नमस्कार मित्रांनो, मी आहे स्वराज गायकवाड. स्वागत आहे आपलं आमच्या महाराष्ट्र कृषी उद्योग या युट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत की गाय पालनाला सुरुवात कशी करावी, सुरुवातीला आपण कोणते मुद्दे लक्षात ठेवून आपण दुग्ध व्यवसाय चालू केला पाहिजे. तर त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोर जी घंटी आहे त्या घंटीवर दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, चला सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, चला बघूयात की गाय पालनाला सुरुवात कशी केली पाहिजे. तर पहिला मुद्दा आहे की गायची निवड. आता गायची निवड करताना जातीवंत जनावरांची गायची निवड केली पाहिजे. जसं की HF गाय झाली, जर्सी गाय झाली, भारतीय गोवंशाच्या म्हणलं तर गीर गाय आहे आणि साहिवाल आहे, अशा गायची आपण निवड केली पाहिजे. आणि सुरुवातीला आपण 2 ते 3 गायींचीच निवड केली पाहिजे, कारण आपल्याला आधी स्वतः व्यवसायाचा आपल्याला अनुभव घेता आला पाहिजे की गायला कुठले आजार होतात, अडचणी कोणत्या आहेत या व्यवसायामध्ये. आपण जर डायरेक्टच जर गायी आणल्या गोठ्यावरती तर त्यांचा अंदाज आपल्याला लागणार नाही की कुठला आजार होते ती काय, गायला कोणत्या आता गाभण असल्यावर कसं व्यवस्थापन केलं पाहिजे, व्यायल्यानंतर कसं व्यवस्थापन केलं पाहिजे, जेव्हा दुधावर आहे ते तेव्हा कसं व्यवस्थापन केलं पाहिजे, गायचे आजार, त्याचा प्रथमोपचार कुठलं करायचं, ह्याचा आपल्याला सगळा अंदाज आला पाहिजे. त्यासाठी सुरुवातीला 2 ते 3च गाय आपण पाळल्या पाहिजेत. तिथून जर सुरुवात आपण हळूहळू हळू कालवड संगोपन करून हळूहळू मोठा व्यवसाय केला पाहिजे. आता पुढचा मुद्दा झाला की चारा. तर आपण गाय एकदम आणल्या तर गायला चारा आपल्याला आधीच उपलब्ध असला पाहिजे, आपल्या घरची स्वतःची वैरण असली पाहिजे. जर आपण विकत सुरुवातीपासून जर वैरण घ्यायचं म्हणलं तर तो व्यवसाय परवडत नाही, कारण सुरुवातीलाच खाद्याचा खर्च असतो किंवा इतर गाईचा आजाराचा खर्च असतो. हा खर्च आणि आपल्याला अनुभव नसतो की किती खर्च होणार आहे काय आहे. दूध पण सुरुवातीला जास्त नसतं, त्याच्यामुळे आपण आधी घरची वैरण पाहिजे. आपल्या स्वतःच्या शेतात आपण चारा तयार केला पाहिजे, त्यामुळं तरच आपल्याला दुग्ध व्यवसाय परवडणार आहे. तर पुढचा मुद्दा आहे की आरोग्य व्यवस्थापन. आता आरोग्य व्यवस्थापन म्हणजे आपण लशी ज्या त्या सीझनमध्ये दिल्या पाहिजेत. जसं की लंपी आली, हिवाळ्याच्या अगोदर आपण लाळीचं इंजेक्शन देतो, पावसाळ्यामध्ये पावसाळ्याच्या आधी घटसर्प, एकटांग्या अशा रोगांचे आपण लसीकरण केलं पाहिजे. आणि चांगला तर डॉक्टरची आपण निवड केली पाहिजे, म्हणजे चांगला पशुवैद्य आपला चांगला असला पाहिजे, जसं घरच्यासारखं संबंध असलं पाहिजे. म्हणजे चांगला पशुवैद्य जर आपल्या गोट्यावर येत असेल तर आपला दुग्ध व्यवसाय लॉसमध्ये जात नाही. जर कुठली अडचण आली, जनावर गाभ नाही जात, तर त्यावर उपचार डॉक्टर करतात, गाय गाभून जातात किंवा दूध कमी झालं तर काय करायचं ते डॉक्टर आपल्याला व्यवस्थित सांगत असतात. त्यामुळे जो डॉक्टर आपल्या गोठ्यावरती येणार आहे त्याच्यासोबत संबंध चांगले ठेवला पाहिजे आणि जो डॉक्टर स्वतः अनुभवी पाहिजे आणि तज्ज्ञ डॉक्टर पाहिजे. आणि पुढचा मुद्दा आहे की आपल्याजवळ आता आरोग्य म्हणलं की थर्मामीटर पाहिजे, गायला ताप आला की चेक केलं पाहिजे, त्यावर म्हणजे की कुठल्या गोळ्या द्यायच्या, त्या घरातच आपल्याला प्रथमोपचार थोड्यापैकी करता आला पाहिजे. आता टेम्परेचर समजा गायला आलं तर त्याच्यावर मेलोनिक्स प्लस म्हणून एक गोळी मिळते, ती द्यायची. जर टेम्परेचर 103 पर्यंत असलं, थर्मामीटर आपल्याकडे असतो, थर्मामीटरनं मोजून आपण टेम्परेचर बघितलं तर 103 पर्यंत जर तर गायचं टेम्परेचर असलं तर मेलोनिक्स प्लस ही टॅबलेट दिली पाहिजे. जर डॉक्टर आला आपल्या गोठा, आपण जर साधं फक्त टेम्परेचर झालंय थोडं आणि डॉक्टरला बोलवलं तर डॉक्टर 700 रुपये घेतल्याशिवाय गोट्यावरून जात नाही. तीन इंजेक्शन तर द्यायला, अँटीबायोटिक द्यायला लागतं, टेम्परेचर कमी व्हायचं द्यायला लागतं आणि रिॲक्शन होऊ नये म्हणून एक इंजेक्शन द्यायला लागतं. असे तीन इंजेक्शनाचं 700 रुपये होतात. तर ही गोळी फक्त 40 रुपयामध्ये गाय आपली कव्हर होते. जर एक्स्ट्रीम जर असलं, जर जास्त टेम्परेचर असलं तर आपण 40 तर डॉक्टरला आपण बोलवला पाहिजे टेम्परेचर चेक करून. त्यासाठी आपल्याकडे थर्मामीटर खूप गरजेचं आहे. आणि ॲडबुस्ट झाली किंवा शिरू ही गोळी जर गाय वैरण खात नसेल, तिला जर म्हणजे पोट फुगलं असेल, रवंथ करत नसेल तर ह्या गोळ्या आपल्या घरात असल्या पाहिजे शिल्लक पेंडिंगला. आणि दुसरा मुद्दा, गायला जखम झाली, आता कोबा असल्यामुळं किंवा काही लागलं गायला, शिंग लागलं, काय झालं तर झिंक ऑक्साईड एक 20 रुपयाला पॅक मिळतो. तो पॅक आपल्या गोट्यामध्ये असला पाहिजे प्रथम उपचारासाठी, की जखम झाली की लगेच लावलं की एक 4 ते 5 दिवसामध्ये ती जखम कव्हर होऊन जाते. आता गोठा कसा असावा? तर गोठा स्वच्छ आणि कोरडा असावा. थंड हवामान गोठ्यामध्ये राहिलं पाहिजे. सूर्यप्रकाश म्हणजे थोडंसं ऊन गोठ्यामध्ये आलं पाहिजे, जेणेकरून गोठा ओला राहणार नाही, आर्द्रता गोठ्यामधली कमी होणार आहे. आणि गोठ्याची स्वच्छता महत्वाची असते. तर सुरुवातीलाच आपण गोठ्यावर खर्च करायचा नाही. तर कमी भांडवल असेल तर फक्त जे गायला सफिशियंट आहे, म्हणजे स्वच्छ स्वच्छ जागेवर गाय बसली पाहिजे, गायला बसताना कुठला त्रास झाला नाही पाहिजे, असाच फक्त गोठा बांधायचा आहे. कारण गाय दूध देणार आहे, गोठा दूध देणार नाही. त्यामुळं गोट्यावर कमी खर्च केला पाहिजे आणि गायी चांगल्या जातीच्या, जातीवंत दुधाळ गाय घेण्यावर आपण सुरुवातीला खर्च केला पाहिजे. सुरुवातीला शेडवर जर खर्च करत बसलो तर शेड काय आपल्याला उत्पन्न देणार नाही. त्यामुळं शेड कमी बजेटमध्येच बांधावं आणि हळूहळू हळू जसं आपला व्यवसाय वाढत जाईल तसं आपण या शेडचा आपण डेव्हलप करायचा आहे. शेड चांगलं चांगलं त्याला गव्हाण करून किंवा इथं आधुनिक हायटेक फार्म आहेत मोठं मोठं, ती काय असंच झालेलं नाहीत की डायरेक्ट मोठं मोठं बांधलं आणि व्यवसाय टाकला, तसं नाही. तर छोट्या लहान गोट्यापासून त्यांनी पण सुरुवात केलेली आहे. तर मग मित्रांनो, पुढचं आहे की विक्री. तर आपल्या मालाची विक्री आपण व्यवस्थित झाली पाहिजे. म्हणजे आपल्या भागामध्ये जी चांगला दर देते दुधाला तर त्याच डेअरीला आपण दूध घातले पाहिजे. आपण बघितलं पाहिजे की ही डेअरी आज दूध जास्त देते. आता दूध डेअरी म्हणलं तर हॅटसनचा आत्ता सगळ्यात जास्त दर आहे, तर 34 रुपये लिटरला ही डेअरी दर देत आहे. बाकीच्या डेअऱ्यांचं दर 32 रुपये, 33 रुपये लिटरला आहेत. आणि शक्य जर असलं तर रतिबानं दूध घातलं किंवा आपण लोकांपर्यंत स्वतः आपला माल विकला तर आपल्याला दुधाची चांगली किंमत भेटू शकते. 40 रुपये लिटर आत्ता गायचं दूध विक्री होत आहे. आणि जर फायदा तोटा आपण बघितला पाहिजे की किती लिटर आपल्याला दूध, किती रुपये लिटरनं आपल्याला दूध विक्री करायचं आहे तर आपला फायदा होईल. तर मित्रांनो, पुढचा मुद्दा आहे की शासकीय योजना. तर शासकीय योजना म्हणलं तर गव्हर्नमेंट आपल्याला सपोर्ट करतंय गाय पालनाला, दुग्ध व्यवसायाला, की शेतकऱ्यांना, शेतकऱ्याचा कुटुंबाला 4 रुपये आले पाहिजेत आणि शेतकरी चांगला झाला पाहिजे, श्रीमंत झाला पाहिजे, यासाठी गव्हर्नमेंट प्रयत्न करत आहे. तर ह्या स्कीम आहेत, म्हणजे ज्या योजना आहेत त्या योजनाचा आपण लाभ घेतला पाहिजे. कोणत्या कोणत्या आहेत त्या सर्च करून यावर आपण एखादा व्हिडिओ बनवू. कुठल्या कुठल्या योजना आहेत, कुठल्या कुठल्या योजनांचा आपण लाभ घेऊ शकतो, जसं अनुदान आहे किंवा अजून कुठल्या गोठा बांधायसाठी योजना आहे, बिनव्याजी कर्ज आपल्याला मिळत आहे गोठा बांधण्यासाठी, गाय खरेदी करण्यासाठी. तर पुढचा मुद्दा आहे की बाजारपेठ. बाजारपेठ म्हणजे आपण आपल्या आसपास असणाऱ्या खाद्याचा दर बघितलं पाहिजे, ती दुधाचा दर, वर त्याच्यावर प्रक्रिया करून प्रोडक्ट तयार करून आपण त्याचं बघितलं पाहिजे की किती पैसे मिळतात, किती नाही ती मिळत. आता आपण जर 1 लिटर दुधाला 40 रुपये जर दर पकडला तरी पण 1 लिटर दुधाचं 180 ग्रॅम ते 150 ग्रॅम पनीर तयार होतं. तर ते पनीर बाजारामध्ये 100 ते 120 रुपयाला भेटतं. तर असा विचार केला पाहिजे, पण ह्याची मार्केटिंग झाली पाहिजे. जर आपण पनीर तयार केलं आणि ते विकलंच नाही तर त्याचा काही उपयोग नाही. तर सुरुवातीला बाजारपेठेचा आपण अभ्यास केला पाहिजे की आपलं प्रोडक्ट समजा सुरुवातीला जर तयार केलं तर, जर नाही केलं, डेअरीला घालायचं असलं तरी तुम्ही दूध घालू शकता, पण सुरुवातीला जर केलं तर तुमचा जास्त फायदा होणार आहे, पण मार्केटिंग जमलं पाहिजे आपल्याला. तर पुढचा मुद्दा आहे की कामगार. आता सुरुवातीला स्वतःच आपण कामगार झालं पाहिजे, अनुभव आपल्याला आला पाहिजे, स्वतः आपण गोठ्याचं मॅनेजमेंट केलं पाहिजे, सगळी कामं आपल्याला गोठ्यातली जमली पाहिजेत करायला, तरच आपला दुग्ध व्यवसाय कुठेतरी यशस्वी होऊ शकतो. तर सुरुवातीला आपण कुठलाही कामगार ठेवायचा नाही, स्वतःच आपल्या कामाचं नियोजन आपण स्वतः, आपल्याला सगळी कामं जमली पाहिजे. की जर आपण व्यवसाय केला, कामगार ठेवला आणि कामगारच गेला तर आपल्याला कामं जमली पाहिजेत करायला सगळी. त्यासाठी स्वतः आधी कामगार व्हायला लागतं कुठल्या पण व्यवसायामध्ये. आणि व्यवसाय जर मोठा करायचा असेल तर 100% आपल्याला कामगाराची गरज लागणारच आहे. तर कामगार सुरुवातीला जर कामगार ठेवायचा नाही, तर व्यवसाय जसा मोठा होईल, हळूहळू मोठा होईल, जशी कामगारांची गरज लागेल तसं आपण कामगार ठेवले पाहिजे आणि कामगार जपलं पाहिजे. कामगारांना गोट्यावर राहण्यासाठी त्यांना गोड बोलून जपलं पाहिजे. आणि पुढचा मुद्दा आहे की कामगार अनुभवी पाहिजे, म्हणजे त्याला आधीच नॉलेज पाहिजे व्यवसायाचं, की अशी धार काढली पाहिजे, गायला कोणते इंजेक्शन देतात. निर्व्यसनी कामगार असला पाहिजे. जर आपण धार काढायचं टायमिंग झाले आणि पडलाय कामगार कुठेतरी दारू पिऊन, असं चालणार नाही. तर कामगार अनुभवी आणि निर्व्यसनी कामगार असला पाहिजे आणि काम करणारा असला पाहिजे. तर मित्रांनो, ही जर मुद्दे लक्षात घेऊन तुम्ही जर दुग्ध व्यवसाय चालू केला किंवा गाय पालनाला जर सुरुवात केली तर तुमचा व्यवसाय 100% यशस्वी होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही दुग्ध व्यवसाय असाल, तुम्हाला कुठल्या समस्या येत असतील दुग्ध व्यवसायामध्ये, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवू. आणि एवढा व्हिडिओ जर बघितलाय तुम्ही तर जाता जाता सबस्क्राईब करून जावा. धन्यवाद.